नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज दिवसभरामध्ये राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढतोय. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. सुरुवातीला बघूया किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये सावंतवाडी, मालवण, कुणकेश्वर, कणकवली, पोंडा सर्वत्र हलक्या मध्यम सरी पावसाचा जोर राजापूरकडे थोडा जास्त वाढलेला आहे. विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा मध्यम स्वरूपाचा, राजापूर, रायपतन हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये, वडापेठ, पुरंदगड, लांजा हलक्या मध्यम सरी आणि रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड या ठिकाणी देखील हलक्या मध्यम स्वरूपात जोर वाढलेला आहे. बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या काही परिसरामध्ये, माखजन, कोयना, पाटणकडे देखील जोरदार पाऊस आज बघायला मिळू शकतोय. तर गुहागर, चिपळूण, खेड, दापोली या ठिकाणी मध्यम स्वरूपात, प्रतापगडकडे जोरदार पाऊस, दिवेघर, गोरेगावकडे जोर जास्त वाढलेला आहे. रायगड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस शक्यता. मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिते, लवासा या काही परिसरामध्ये, काशी, रेवदंडा, रोहाना, गोठाणा, सुधागडकडे देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस शक्यता आहे. अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण, शिरोली, खोपोली, कासमत सर्वत्र या ठिकाणी पाऊस जोर वाढलेला आहे, जोरदार पाऊस शक्यता आहे. कुसर, कर्जत, पेठ, नेरळ जोरदार पाऊस. पनवेल, नवी मुंबई, उरण, मुंबई, वरळी, कोळीवाडा मध्यम सरींची शक्यता आहे. खिरचनवाडा, ओमवाडी, मीरा भाईंदर, ठाणे, निंजेगाव, कल्याण डोंबिवली मध्यम स्वरूपात, भिवंडी, खडावली, शहापूर, सेनवा तसंच हा जो सर्व काही परिसर पिलवी, उंबरपाडा, वसई विरार सर्वत्र मध्यम स्वरूपात पाऊस शक्यता आहे. सपाले, गोदमलवाडा तसंच मानवर, पालघर, बोईसर, वानगाव, कासाकुड सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये जर बघितलं आज दिवसभरामध्ये तर जास्त ठिकाणी मध्यम स्वरूपाचा नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, तोरली मध्यम स्वरूपात, उमरी, सावनेर, बडेगाव, बिचवा, कामठी, परशवणी, वाघोली, कामपट्टी या सर्व काही परिसरामध्ये जास्त ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये भंडारा, वारथी, चिखली, मौदा, धर्मपुरी, बार्शी, असोली, कंधारी सर्वत्र जास्त ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोधंगावडी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. गोंदियामध्ये जर बघितलं तर गोंदियाच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. गोंदिया, चांगझरी, राजेगाव, वारासोनी, बालाघाट, लांजी, आमगाव या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. साकोली, देवरीकडे जोर थोडा कमी आहे. गडचिरोलीमध्ये जर बघितलं तर मारकासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी मध्यम स्वरूपात, मुरुमगाव, कापसीकडे देखील मध्यम सरी. गडचिरोली, चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, रेपानपल्ली सर्वत्र या ठिकाणी मध्यम सरी. अहेरी, रेपानपल्ली या ठिकाणी जोर थोडा कमी आहे.
चंद्रपूरकडे राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर, गोगस रोड मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस, जोर थोडा कमी आहे. भातडी, मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, बेके, चिमोरी या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी देखील बघायला मिळू शकत आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे जर बघितलं तर पांढरकवडा, करंजी, मोहाडा, घाटंजी, परवा, पेंढारी, प पतनबुरी सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. रुई, दिग्रस, दरवानेर जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. मात्र यवतमाळ, कलाम, जोधमोहा, लाडगड या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. वर्धा जिल्ह्याकडे जर बघितलं तर हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये देवळी, कोल्हापूर, वर्धा, तसेच सेलू, तुळजापूर, बारबडी, जाम, समुद्रपूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे सर्वत्र हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतं. वर्धा जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जोर थोडा जास्त आहे. लाडगड, वधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, करंजा या परिसरामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जबरदस्त जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. आणि अमरावतीकडे मात्र जोर वाढलेला आहे. अमरावतीमध्ये अमरावती, बादनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. नांदगाव, मोझरी तसंच चांदूर बाजार, ब्राह्मणवाडा, थडी, अचलपूर, चिखलदरा, चिखलदरा, रसाल, धारणी सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. अकोलामध्ये जर बघितला आज दिवसभरामध्ये तर अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा सर्वत्र पाऊस जोर या ठिकाणी जास्त वाढलेला आहे. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. पातूरकडे देखील जोर जास्त आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूरपीर, कारंजा, खेरडा मध्यम स्वरूपात जास्त ठिकाणी, रिठाड, रिसोड मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. बुलढाणामध्ये आज दिवसभरामध्ये लोणार, मेहकर, देऊळगाव राजा, मोहरा, चिखली जोर वाढलेला आहे. मध्यम स्वरूपात बुलढाणा, मोटाला, खामगाव, मलकापूर मध्यम स्वरूपात, जळगाव, जामोदकडे देखील मध्यम सरींची शक्यता आहे. एकंदरीत बघितलं असता विदर्भाच्या बऱ्याच भागामध्ये पाऊस जोर वाढलेला असून मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. आणि खानदेशामध्ये जर बघितलं तर जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर मध्यम सरींची शक्यता आहे. फैजपूर, यावल, जानोरी, पाली स्टेशन, हिरापुरा, आडगाव, आडवड, चोपडा, काढोरे, जालोद, धरणगाव सर्वत्र मध्यम स्वरूपाचा, धरणगाव, एरंडोल मध्यम सरींची शक्यता आहे. पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवडकडे देखील मध्यम ते भागबद्दल जोरदार पाऊस आज बघायला मिळू शकतोय. धुळे जिल्ह्यामध्ये धुळे, साक्रीकडे जोर थोडा कमी आहे. शिरपूरकडे देखील हलक्या मध्यम सरी, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर या ठिकाणी हलक्या मध्यम सरी, सिंदखेडाकडे देखील हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. नंदुरबार, शहादा, तळोदा हलक्या मध्यम स्वरूपात, नवापूर, विसरवाडीकडे मध्यम सरींची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर खडपाळा हा जो काही परिसर आहे, हरसूल, लाडाची तसंच नाशिक मध्यम स्वरूपाचा, त्र्यंबकवाडी, वारते, मुंडेगाव, इगतपुरी, खोडाला, मोखाडा तसंच परळी, वाडा या परिसरामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. सिन्नरकडे जोर थोडा कमी आहे. रिमझिम पाऊस जास्त भागामध्ये, भाग बदलत हलक्या मध्यम सरी. सटाणा, देवळा, चांदवड तसंच मालेगाव, मनमाड, येवला हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. निफाड, लासलगाव, सिन्नरच्या बऱ्याच भागामध्ये, निमगाव, सिन्नर, वावी, मिरगाव, नांदूर, शिंगोटे हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. रिमझिम पाऊस जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतो. जोर थोडा कमी आहे. अहिल्यादेवीनगरकडे कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर हलक्या स्वरूपात, राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी हलक्या सरी, तसेच अहिल्यादेवीनगर, राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा हलक्या स्वरूपात. पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नरकडे जोर थोडा जास्त आहे. मंचर, चाकण, पुणे हलक्या स्वरूपात.
सासवड, लोणंद, फलटण, बारामती हलक्या सरींची शक्यता आहे. आणि सातारामध्ये जर बघितलं तर सातारामध्ये मेदा, ओसरपोट, सौराट, शिशिंग्यावडे मध्यम स्वरूपाचा, मात्र कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, वडूज, कठावणे, ढाल, दहिवडी, मोल, आद्राकी, देवरा, नांदल, फलटण, बारामतीच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या सरींची शक्यता आहे. सोलापूरमध्ये करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव हलक्या स्वरूपात, पंढरपूर, माहुळी, चलगाव हलक्या स्वरूपात, माहोळ, सोलापूर या ठिकाणी जोर थोडा वाढलेला आहे. अक्कलकोटकडे बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. जतसंक हलक्या सरी. सांगली, कुरुंदवाड, कुडा, चटणी, तासगाव, विटा, मायणी, कुची, नागज बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील, अधूनमधून हलक्या सरी. आणि कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर जोर कमीच आहे. परळा, संगुळ, मलकापूर, राधानगरी, गगनबावडाकडे होऊ शकतो हलक्या मध्यम स्वरूपात, बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. मराठवाड्यामध्ये जर बघितलं छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. मात्र छत्रपती संभाजीनगरकडे धरण क्षेत्राकडे जोर कमी आहे. उत्तर भागाकडे जोर थोडा जास्त राहील. दौलताबाद, एलोर गुफाई, देवगड, हतनूर, कन्नड, अंबाला, फुलंब्री, रामगाव, पिशोर, सिल्लोड या परिसरामध्ये. आणि जालना जिल्ह्याकडे जर बघितलं तर जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद, दाभडी मध्यम स्वरूपाचा, बदनापूर, जालना, गोला, पांगरी, तारगाव, पानवाडी, अंबडी, सुवर्णनगर, तानवाडी सर्वत्र परिसरामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. बीड जिल्ह्यामध्ये गेवराई, माजलगावकडे जोर वाढलेला आहे. तसेच या ठिकाणी बोडवणी, तळेगाव या ठिकाणी देखील पाऊस जोर वाढलेला आहे. अंबेजोगाई, धारूर, के जेळम, चौसाळा हलक्या सरी आणि धाराशिवकडे मात्र बऱ्याच ठिकाणी उतरून कोरडे राहील. अधूनमधून हलक्या सरी. कळंबा, सातारखेड, भूमी, येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर या परिसरामध्ये धाराशिव, बेलिम, तुळजापूर या ठिकाणी जोर थोडा वाढलेला आहे. लातूरच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर, अहमदपूर, बाळापूर बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे आहे. परभणीच्या उत्तर भागाकडे हलक्या मध्यम स्वरूपाचा होऊ शकतो. झरीपुरी, जिंतूर, सेलू, पाथरीकडे दक्षिणेला बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. नांदेड वाघाळामध्ये पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेटुंबरी हलक्या सरी, जास्त ठिकाणी वातावरण कोरडे आहे. हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा, किनवट, चौदा हलक्या सरी. हिंगोलीला मात्र जोर वाढलेला आहे. सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथ मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटू आपण व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.